Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
हा पवित्र सण असलेला आणि त्या सणानिमित्त सगळीकडे उपवास करू, या सगळ्या सणाचं महात्म्य खूप मोठं आहे आणि आम्ही सर्वधर्मीय साजरा करतो, हे एक वेगळेपण आहे. खरं तर या सणामुळे आम्ही सगळे एकत्र येतो आणि आज कॉम्रेड धनाजी गुरव यांनी खास करून आमच्या सगळ्या बांधवांना या ठिकाणी बोलवलंय. आमच्या काही तरुणी भगिनी आहेत, काही आमचे तरुण बांधव आहेत, शाकीरभाई आणि सगळी मंडळी या संबंधित असलेली सगळी. आणि आज इफ्तार पार्टी म्हणून आम्ही या पार्टीमध्ये एक नवीन संदेश आम्ही आमच्या सगळ्या बांधवांना देतोय. कारण देशभर हा सण साजरा होतोयच, परंतु महाराष्ट्राच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये याचं एक वेगळं महात्म्य आहे आणि त्या निमित्तानं आज आम्ही ही इफ्तार पार्टी आयोजित केली. या ठिकाणी आलेल्या सर्व बांधवांचं, बंधू भगिनींचं मी या स्वागत करतो आणि खऱ्या अर्थानं सुखशांती लाभावी, सामान्यातला सामान्य माणसाचा श्वास मोकळा व्हावा, त्याच्यावर कुठलाही अन्याय होऊ नये आणि खऱ्या अर्थानं आपल्याकडे जे संस्कृती आहे, रयतेचं राज्य ज्या शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी केलं, संभाजी महाराजांनी जे केलं, त्याच्या आधाराने जी रयतेची राज्याची रचना होती, तीच रचना खरं तर इस्लाम आणि कुराणामधनं आणि आमच्या संत परंपरांगात असलेल्या आलेली आहे आणि त्याचाच वसा आणि वारसा घेऊन आपण सगळे पुढे जाऊया आणि अशाच रीतीने आपण एकत्र येऊन एकमेकाच्या हात हातात घेऊया आणि या सणाचा वारसा असेल तो पुढे नेऊया आणि एकोप्याने राहून एक नवीन संदेश आपल्या नव्या पिढीसाठी आपण देऊया, एवढं मी या ठिकाणी बोलतो आणि परत एकदा तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो या इफ्तार पार्टीच्या निमित्तानं. धन्यवाद.
आज मुस्लिम समाजातला जो पवित्र रमजान महिना आहे, या रमजान महिन्यातील रोजेच्या इफ्तार निमित्त आज आम्ही इथं कॉम्रेड धनाजी गुरव व त्यांच्या सहकार्याने मुस्लिम समाजाच्या कार्यकर्त्यांना इथं रोजा इफ्तारीसाठी आमंत्रित केलं. ही साधीसुधी भेट नाही नसून ही सामाजिक ऐक्याची आणि बंधुत्वाची भेट आहे. एक सुंदर मिलाफ या निमित्तानं इथं आपल्याला अनुभवास आला आणि मुळात आजच्या या सामाजिक विद्वेषाच्या परिस्थितीमध्ये आज ही इफ्तार पार्टी ह्याला फार महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि फार महत्त्वाचं ठरत आहे. दोन्ही समाजाला एकत्रित जोडण्याचं काम या इफ्तार पार्टीने झालेलं आहे. त्यामुळे मी तमाम मुस्लिम समाजाच्या वतीने कॉम्रेड धनाजी गुरव, बीजी काका पाटील, शंकरराव महापुरे, कॉम्रेड दिग्विजय पाटील, आमचे सत्यजित पाटील आमचे सहकारी व तसेच सर्व त्यांच्या सहकाऱ्यांचा आम्ही मुस्लिम समाजातर्फे आभार मानतो.
तसं आमचं गाव इस्लामपूर हे हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेले बुवाफनचं गाव आणि या गावामध्ये काही लोक धर्माच्या पायावर बिमोड कसा करता येईल, बिघाड कसा करता येईल याचा प्रयत्न करतायत. आम्ही ज्या भागामध्ये राहतोय त्याचं नाव आहे शिवनगर आणि शिवनगरमधल्या ह्या परिसरामध्ये नाव माझं घेतलं असलं तरी माझे तरुण सहकारी सगळे हे सगळ्या धर्मांचा सन्मान करणारे, सगळ्या जातींचा सन्मान करणारे आहेत, तरुण आहेत. पण चांगलं काम काय जरी असलं तर सगळेजण नेटानं उभा राहतात. त्याच्यामध्ये आमचा अभिजित टिबे असेल किंवा रोहन असेल, अण्णा काटे असतील, बाकीची सगळी मुलं आमची जी आहेत हे धर्माच्या नावावर विद्वेष करणाऱ्यांचे डावपेच ओळखून आहेत. आमच्यामध्ये सगळ्या जाती धर्माचे ख्रिश्चन आहेत, मुस्लिम तर मोठ्या प्रमाणामध्ये आहेतच, पण इतर धर्माचे लोक बौद्ध आहेत. जाती व्यवस्थेचं म्हटल्यास तर सगळ्या जातीतले आहेत, अगदी भटके विमुक्त सुद्धा आहेत. आणि आम्ही सगळेजण मिळून जे गुन्ह्या गोविंदानं नांदतो आहोत ते वातावरण कायम ठेवण्यासाठी म्हणून आम्ही ही इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं आणि आमच्या गल्लीतल्या सगळ्या तरुण सहकार्याने त्याला चांगला प्रतिसाद दिला आणि ही पार्टी यशस्वी होण्यामध्ये आमच्या गल्लीतले मुस्लिम बांधव आणि गावातले सुद्धा मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात सहभागी झाले आणि आम्ही आमच्या गावाची परंपरा चालू ठेवू शकलो, आनंदाने एकत्र राहण्याची परंपरा चालू ठेवू शकलो, याचा आम्हाला आनंद आहे.